स्थानीय सेठ बन्सीधर विद्यालय व कनिष्ठ विद्यालय महाविद्यालयात सालाबादप्रमाणे याही वर्षी एकोणतीस जुलैला ज्ञानगंगेचे भगीरथ शिक्षणप्रेमी सेठ बन्सीधरलालजी झुनझुनवाला यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. सेठ बन्सीधर दहीगावकर हायस्कूल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष गोपालदासजी मल हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. तर व्यासपीठावर संस्थेचे व्यवस्थापक विठ्ठलराव खारोडे, संचालक अश्विनीताई खारोडे, विष्णूजी मल, डॉक्टर विक्रमजी जोशी तसेच ओमप्रकाशजी झुनझुनवाला, संस्थेचे प्राचार्य गोपालजी फाफट, पर्यवेक्षक भगवानजी भालेराव, ज्ञानपीठाच्या प्राचार्या भागवत मॅडम, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक आशिषजी अग्रवाल यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांनी सरस्वती पूजन व सेठ बन्सीधरजी झुनझुनवाला यांच्या प्रतिमेचे पूजन व हारार्पण करून त्यांच्या पावन स्मृतीस अभिवादन केले. संस्थाध्यक्ष गोपालदासजी मल यांनी सेठ बन्सीधरजी झुनझुनवाला यांनी शिक्षण क्षेत्रासाठी दिलेल्या योगदानावर प्रकाश टाकला. या कार्यक्रमाचे औचित्य साधून विद्याभारती या शैक्षणिक व सांस्कृतिक क्षेत्रासाठी कार्य करणाऱ्या अग्रणी असलेल्या संस्थेच्या अकोला जिल्हाध्यक्षपदी संस्थेचे व्यवस्थापक विठ्ठलरावजी खारोडे यांची निवड झाल्याबद्दल संस्थाध्यक्ष गोपालदासजी मल यांनी त्यांना शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. तसेच संस्थेचे संचालक डॉक्टर विक्रमजी जोशी यांची अकोला जिल्हा समन्वयकपदी नियुक्ती झाल्याबद्दल ओमप्रकाशजी झुनझुनवाला यांनी त्यांना शाल श्रीफळ देऊन सत्कार केला व संस्थेतील कार्यरत इतिहासप्रेमी शिक्षक निलेशजी बनकर यांची जिल्हा प्रशिक्षकपदी निवड झाल्याबद्दल संचालिका अश्विनीताई खारोडे यांनी शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला. विद्याभारती सारख्या नामांकित संस्थेच्या महत्त्वाच्या पदी झालेल्या या निवडीने संस्थेच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला, असे वक्तव्य करून संस्थाध्यक्ष गोपालदासजी मल यांनी कौतुक केले. यावेळी तीनही विभागातील जवळपास पाच हजार विद्यार्थ्यांना लाडू वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या संचालनातून ज्येष्ठ शिक्षक मुकुंदजी सोनीकर यांनी राजस्थानातून दोनशे वर्षापूर्वी आलेल्या या झुनझुनवाला परिवारातील सेठ बन्सीधरजी झुनझुनवाला यांच्या जीवनावर व शैक्षणिक कार्यावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाला तीन विभागातील शिक्षक बंधू भगिनी व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप सोळंके, Vidarbha news, Telhara.